गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागरिकांनी सर्व सुरक्षित स्थळी जावा, गर्दी करू नका. पाणी परत सोडलेले, सर्वांनी सुरक्षित स्थळी जावा.
पुण्यात झालेल्या पावसामुळे अनेक छोटे मोठे पूल पाण्याखाली गेलेत. पुण्यातील बहुतांश अंडरपास सुद्धा वाहतुकीसाठी बंद करण्यात आले असून वाहतूक कोंडी आणि इतर दुर्घटना होऊ नये म्हणून प्रशासन खबरदारी घेत आहे. वारजे येथील स्मशानभूमी परिसरातील नदीपात्रालगत जनावरे बांधली होती. रात्री अचानक पाऊस सुरू झाला. नदीपात्रातील पाणी वाढल्यानं पाणी गोठ्यात शिरलं. हा संपूर्ण गोठा पाण्याखाली गेला. या गोठ्यात बांधलेली चौदा जनावरे पाण्यात बुडाल्याने दगावली आहेत. यामध्ये अकरा गायींचा समावेश आहे, तर चार ते पाच जनावरे पाण्यात तोंड वर करून उभी राहिल्यानं बचावली आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे महानगरपालिका येथे अधिकाऱ्यांकडून मदत व बचत कार्याचा आढावा घेतला. नैसर्गिक संकटात सर्व यंत्रणा, स्वयंसेवी संस्था, लोकप्रतिनिधींनी एकत्रितपणे मदत कार्यात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांकडून धरणातील पाणीसाठ्याची माहिती घेतली व पावसाची स्थिती लक्षात घेऊन विसर्ग करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. पुरामुळे प्रभावित भागातील नागरिकांना अन्न व पाणी देण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले आहेत. अठ्ठेचाळीस तास धोकादायक पर्यटन स्थळांवर बंदी घालण्यात आली आहे. खडकवासला धरणातून पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे नागरिकांनी सुरक्षित स्थळी जावं असं आवाहन अग्निशामक दलाच्या जवानांनी करताना यावेळी दिसून येत होतं.
दहावी आणि बारावीच्या ज्या विद्यार्थ्यांना पावसामुळे परीक्षेला जाता आलेलं नाही किंवा देता आलं नाही, त्यांची स्वतंत्र परीक्षा बोर्ड नंतर घेणार आहे. त्यांचं कुठलंही नुकसान होऊन देणार नाही.